श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता लवकरच पितृपक्ष हा सुरू होणार आहे. पितृपक्ष हा पितरांचे स्मरण करण्याचा काळ आहे. पितृपक्षामध्ये पितरांची सेवा केल्याने आपले पितर हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळते. पितरांच्या आशीर्वादाने आपल्या जीवनामध्ये आपली प्रगती होते, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं आणि आपला मानसन्मानसुद्धा वाढतो. पितृपक्षामध्ये पितरांची पूजा आणि श्राद्धविधी हे केले जातात. पितृपक्षाच्या या पंधरा दिवसांमध्ये आपले पूर्वज हे, आपले पितर हे आपल्या या लोकामध्ये, पृथ्वी लोकामध्ये येत असतात आणि ते बघत असतात की माझा वंशज हा माझी सेवा करत आहे की नाही, आणि त्याप्रमाणे आपण जर आपल्या पितरांची सेवा केली तर ते आपल्यावर संतुष्ट होतात आणि तृप्त होऊन या लोकातून पुन्हा ते त्यांच्या लोकामध्ये जातात आणि जाताना आपल्याला भरभरून आशीर्वाद हा देऊन जातात. आणि पितरांनी आशीर्वाद दिल्याने आपल्याला ज्या कामांमध्ये अडचणी या येत असतात त्या दूर होतात. त्याचप्रमाणे जिथे मुलांचं विवाह हे जुळत नसतात तर ती सुद्धा पितरांच्या आशीर्वादाने जुळून येतात. आणि तसंच काहींना जर संततीच्या अडचणी असतील, संतती होत नसेल तर संपूर्ण पितृपक्षामध्ये पितरांची सेवा केल्याने पितरांच्या आशीर्वादाने संततीची सुद्धा प्राप्ती होते. ज्याप्रमाणे आपल्याला आपलं कुलदेवीची, कुलदैवताची ही सेवा करायची आहे, त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या पितरांची सुद्धा सेवा ही करायचीच असते. एकीकडे आपण खूप देवपूजा केली, पण जर आपल्या पितरांची सेवाच केली नाही तर खूप देवपूजा करूनही त्या देवपूजेचे फळ हे आपल्याला मिळत नाही, कारण आपल्या पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत नाही. पितर हे आपल्यावर नाराज असतात. आपले पितर हे आपल्यावर संतुष्ट नसले तर आपल्याला प्रत्येक कामामध्ये अडचणी येतात. मग या अडचणी आर्थिक असो किंवा नोकरी संबंधित असो, करिअर संबंधित असो किंवा विवाहासंबंधित असो किंवा वंशवृद्धीमध्ये सुद्धा असो, किंवा काही काही वेळेस अपत्यप्राप्ती होते पण त्या अपत्याला अपंगत्व हे असतं, तर ही सुद्धा पितृदोषाचीच लक्षणं आहेत. आणि या सगळ्या समस्या आपले पितर हे आपल्यावर संतुष्ट नसल्याने आपल्याला येत असतात. थोड्याफार प्रमाणात का होईना आपल्याला प्रत्येकालाच पितृदोष हा असतो. हा पितृदोष कोणाला कमी प्रमाणात असतो तर कोणाला जास्त प्रमाणात असतो. कोणाकोणाचे पूर्वज हे अपघाती गेलेले असतात तर अशांना तर हा पितृदोष असतोच. आणि जर या प्रखर खडतर अशा पितृदोषापासून जर आपल्याला मुक्ती हवी असेल तर या संपूर्ण पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या पितरांची सेवाही करायची आहे. आणि त्याचप्रमाणे काही महत्त्वाची पाच कामंही सुद्धा आपल्याला या संपूर्ण पितृपक्षामध्ये करायची आहेत. आणि ही कामे केल्याने आपले पितृ हे आपल्यावर संतुष्ट होतील आणि आपल्यावर प्रसन्न होऊन ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. आणि त्यांनी असा भरभरून आशीर्वाद दिल्यानंतर आपल्याला आपल्या कोणत्याही कामामध्ये अडचणी या येणार नाहीत.
तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की संपूर्ण पितृपक्षामध्ये अशी कोणती महत्त्वाची पाच कामंही आपल्याला दररोज करायची आहेत की जेणेकरून आपल्याला जो काही कठीणातला कठीण प्रखर पितृदोष आहे तो दूर होईल, पितृदोषातून आपली मुक्ती होईल. याबद्दलच संपूर्ण माहितीही मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि सांगितल्याप्रमाणे ही कामंसुद्धा नक्की करा. यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच चांगला परिणाम हा झालेला दिसून येईल. तुमचे पितर हे तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तृप्त होऊन तुम्हाला नक्कीच प्रगतीचा आशीर्वाद देतील. या पितृपक्षामध्ये ही पाच कामं रोज केल्याने आपल्या जीवनामध्ये सुखशांतीचा मार्ग हा मोकळा होऊन पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळेल. चला तर मग आता आपण जाणून घेऊया की पितृपक्षात कोणती पाच महत्त्वाची कामं ही आपल्याला करायची आहेत की जी केल्याने आपल्या जीवनामध्ये आपली प्रगती होईल आणि पितरांचा आशीर्वाद मिळेल. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं पहिलं काम आहे ते म्हणजेच संपूर्ण पितृपक्षामध्ये दररोज तर्पण करावे. परंतु ज्यांचे आई वडील हयात आहेत त्यांना तर्पण करण्याचा नियम हा लागू होत नाही, तर अशांनी या पितृपक्षामध्ये तर्पण हे करू नये. ज्या व्यक्तींचे आई वडील हे हयात आहेत तर त्यांनी तर्पण न करता रोज सकाळी आपल्या पितरांचे आणि अधिष्ठाता देवतांचे आपले स्नान झाल्यानंतर सर्वात प्रथम ध्यान करत सूर्यदेवाला जल हे अर्पण करायचं आहे. आणि ज्यांचे माता-पिता हे हयात नाहीत किंवा त्यांच्यापैकी कोणीही नसेल तर त्यांनी पितृपक्षामध्ये दररोज दक्षिणाभिमुख उभं राहून दक्षिणाभिमुख तोंड करून आपल्या पितरांना तर्पण हे करायचं आहे. आणि हे तर्पण नेहमी पाण्यामध्ये दूध किंवा तीळ मिसळून आपल्या आपल्या पितरांच्या नावाने दक्षिणाभिमुख उभं राहून तर्पण हे करायचं आहे. दक्षिण दिशा ही आपल्या पितरांची दिशा मानली जाते आणि त्यामुळेच दक्षिण दिशेकडून आपले पितर हे येत असतात असं मानलं जातं. त्यामुळेच दक्षिण दिशेकडे तोंड करूनच आपल्याला आपल्या पितरांच्या नावाने तर्पण हे करायचं आहे, पितरांसाठी तर्पण हे करायचं आहे. त्याचप्रमाणे पुढचं महत्त्वाचं दुसरं काम आहे ते म्हणजेच पितृपक्षामध्ये दररोज गाईला हिरवा चारा हा खाऊ घालावा. संपूर्ण पितृपक्षामध्ये पूर्ण भक्तिभावाने गाईला चारा हा खाऊ घातल्यास श्राद्धविधीचे पूर्ण फळ मिळते आणि आपले पितरही आपल्यावर संतुष्ट होतात. शास्त्रामध्ये असं सांगण्यात आलं आहे की पितृपक्षाच्या काळामध्ये दररोज गाईला गवत खाऊ घालण्याने पितरांचा नेहमी आपल्या संपूर्ण कुटुंबावर आशीर्वाद राहतो. त्याचप्रमाणे या पितृपक्षामध्ये दररोज स्वयंपाक करताना, जेवण तयार करताना गाईसाठी पहिली पोळीही करायची आहे आणि ती रोज गाईला न चुकता खाऊसुद्धा घालायची आहे. असं केल्याने आपली पितृदोषापासून मुक्तता होते आणि आपलं जे काही दुर्भाग्य आहे ते सौभाग्यामध्ये परिवर्तित होतं. गाईला जर तुम्हाला रोज हिरवा चारा खाऊ घालणं शक्य नसेल तर एक छोटी चपातीही बनवायची आहे आणि ती रोज गाईला न चुकता खाऊ घालायची आहे. यामुळे पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळतो आणि आपलं दुर्भाग्य जाऊन आपल्याला सौभाग्याची प्राप्ती होते. त्यामुळे या संपूर्ण पितृपक्षामध्ये रोज गाईला आपल्याला एक चपातीही खाऊ घालायची आहे आणि तसंच हिरवा चारासुद्धा खाऊ घालायचा आहे. त्याचप्रमाणे पुढचं महत्त्वाचं काम आहे की जे आपल्याला या पितृपक्षामध्ये रोज करायचं आहे, तर ते म्हणजे संपूर्ण पितृपक्षामध्ये पितरांच्या नावाने दररोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिण दिशेकडे तोंड करून एक दिवा हा आपल्याला रोज लावायचा आहे. पितृपक्षादरम्यान पूर्वज दक्षिणेकडून पृथ्वीवर आपल्या नातेवाईकांकडे येतात असं सांगितलं आहे. तसंच ज्या दिवशी आपण आपल्या पितरांचे श्राद्ध करतो त्या दिवशी तर नक्कीच आपण दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्या पितरांना आवाहन करत असतो. दक्षिण दिशेकडे तोंड करून आपण आपल्या पितरांना आपल्या घरी बोलवत असतो आणि वेगवेगळे पदार्थ बनवून त्यांचा घासा घालत असतो, त्यांचे श्राद्धविधी हे करत असतो आणि आपण केलेल्या या सेवेने आपले पितर हे संतुष्ट होतात आणि तृप्त होऊन ते आपल्या लोकात परत जातात. संपूर्ण पितृपक्षामध्ये हा जो काही दिवा आपण आपल्या पितरांसाठी लावणार आहोत, तर हा दिवा लावल्याने आपल्या पितरांना त्यांच्या लोकामध्ये जाण्यासाठी प्रकाश हा मिळत असतो आणि त्यामुळे त्यांचा त्यांच्या लोकामध्ये जाण्याचा मार्ग हा सुकर होतो. त्यामुळे या संपूर्ण पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या पितरांसाठी सकाळी आणि संध्याकाळी दक्षिण दिशेकडे तोंड करून एक दिवा हा जरूर प्रज्वलित करायचा आहे. आणि जर सकाळी तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायला नाही जमलं तर निदान संध्याकाळी तरी दररोज संपूर्ण प पितृपक्षामध्ये हा दिवा तुम्ही पितरांसाठी दक्षिण दिशेकडे तोंड करून नक्कीच प्रज्वलित करा. यामुळे तुमचे पितृ हे तुमच्यावर प्रसन्न होतील. त्याचप्रमाणे पुढचं महत्त्वाचं चौथं काम आहे ते म्हणजेच संपूर्ण पितृपक्षामध्ये दररोज संपूर्ण घर स्वच्छ केल्यानंतर मुख्य दरवाजा हा सुद्धा आपल्याला रोज स्वच्छ करायचा आहे आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जी काही जागा आहे ती जागा आपल्याला गंगाजल मिश्रित पाण्याने स्वच्छ पुसायची आहे. दररोज मुख्य दरवाजाच्या बाहेरची जी काही जागा आहे तिथे आपल्याला गंगाजल हे शिंपडायचं आहे. असं केल्याने सकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये येते, तसंच नकारात्मक ऊर्जा आणि दोषांपासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते. असे केल्याने आपल्याला आध्यात्मिक शांती मिळते आणि आपल्या घरातला पितृदोष सुद्धा दूर होतो. जेव्हा आपण आपल्या पितरांचे श्राद्ध हे करतो तेव्हा ते आपल्या घरी मुख्य दरवाजातूनच प्रवेश करत असतात आणि आपल्या दरवाजाच्या बाहेरची जी काही जागा आहे ती जर आपण गंगाजल शिंपडून स्वच्छ आणि पवित्र केली तर आत येणाऱ्या पितरांना सुद्धा प्रसन्न वाटतं. त्यामुळे संपूर्ण पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेरची जी काही जागा आहे तिथे गंगाजल हे शिंपडायचं आहे आणि ती जागा स्वच्छ करायची आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण पितृपक्षामध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दररोज स्नानाच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल हे जरूर टाकावे. त्याचप्रमाणे पुढचं महत्त्वाचं शेवटचं पाचवं महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये किंवा घराच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये रिकामी भांडी ही चुकूनही ठेवायची नाही आहेत आणि आपल्या संपूर्ण घराची आणि किचनची स्वच्छतेची पूर्ण काळजी ही आपल्याला घ्यायची आहे. पितृपक्षाच्या काळामध्ये स्वयंपाकघरामध्ये उष्टी भांडी ठेवणं हे अशुभ मानलं जातं. रात्री उष्टी भांडी ठेवल्याने लक्ष्मी मातेचा कोप होतो आणि आपल्याला पितृदोषसुद्धा होतो.
त्यामुळे पितृपक्षाच्या काळामध्ये उष्टी भांडी, खरगटी भांडी ही आपल्या किचनमध्ये चुकूनही ठेवू नका. पितृपक्षाच्या काळामध्ये आपलं घर जर स्वच्छ नसेल तर येणारे पितरही आपलं अस्वच्छ घर आणि अस्वच्छ किचन बघून आपल्यावर नाराज होऊ शकतात आणि आपल्याला पितृदोष हा होऊ शकतो. त्यामुळे संपूर्ण पितृपक्षामध्ये आपले किचन हे आपल्याला स्वच्छ ठेवायचे आहे. उष्टी खरकटी भांडी ही आपल्या किचनमध्ये चुकूनही रात्रीच्या वेळेस ठेवायची नाहीयेत आणि घरामध्ये सुद्धा स्वच्छता ठेवायची आहे. आणि त्याचप्रमाणे पितृपक्षाच्या काळात दररोज सकाळी स्नान केल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला एका मंत्राचा जप हा करायचा आहे आणि मगच दररोज रात्री झोपायचं आहे. या मंत्राचा जप केल्याने पितरांचा आशीर्वाद हा मिळून पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळते. आणि मंत्र हा असा आहे, ओम पितृगणाय विद्महे जगतधारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात. ओम देवताभ्यः पितृभ्यश्च महायोगिभ्यश्च एवच नमः स्वाहायै स्वधायै नित्यमेव नमो नमः. तर हा असा मंत्र आहे आणि तो मंत्र आपल्याला रोज या संपूर्ण पितृपक्षामध्ये म्हणायचा आहे. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देते, तिथे पाहून तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती दिलेली आहे की पितृपक्षामध्ये आपल्याला कोणती पाच महत्त्वाची कामं ही करायची आहेत की जी कामं केल्याने आपल्याला जो काही कठीणातला कठीण पितृदोष आहे तो दूर होईल आणि आपले पितर हे आपल्यावर प्रसन्न होऊन संतुष्ट होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील आणि तृप्त होऊन त्यांच्या जगामध्ये जातील. याबद्दलच संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि ही जी काही कामं मी तुम्हाला सांगितली आहेत करायला ती संपूर्णपणे या पितृपक्षामध्ये तुम्ही सुद्धा नक्की करा. यामुळे तुम्हाला खरंच पॉझिटिव्ह रिझल्ट हा दिसेल. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.